हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज वातावरण जम्मूमध्ये खूपच खराब आहे, खूप म्हणजे खूप. रात्रीपासून खूप पाऊस आहे, वारा आहे आणि ना सगळीकडं असं नाही का असं वारं वारं म्हणजे जास्तच हे आहे, वातावरण खूप खराब आहे. आणि आज अर्णव स्कूलला गेला सकाळी, फौजी गेले ड्युटीला आणि आत्ता पावणे दहा वाजले आहेत. आणि आज आमचा कुणाल आत्ता उठलाय, कारण वातावरण एकदम थंड असल्यामुळं झोपला होता खूप वेळ, बेड वगैरे नाही लावला. माझं किचनचं थोडेफार कामं झाल्यात, नाश्ता वगैरे बनवून झालाय. माझा फौजींचा अर्णवचा नाश्ता झालेला आहे. कुणाल लेट उठला त्यामुळे त्याचा अजून नाश्ता नाही, आंघोळ नाही आणि अजून कपडे राहिल्यात, कारण कुणालची आंघोळ नाही झाली तर कपडे राहिली होती. मी म्हटलं त्याला आंघोळ वगैरे घालून आरामात कपडे वगैरे धुता येतील. आणि वातावरण खूपच एकदम थंड थंडगार झालं आहे, खूपच थंड. आणि कुणाल आता उठलाय, चला लागूया कामाला आणि आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात. बघूया आजचं माझं रुटीन काय काय आहे. आणि आता सोनूला आंघोळ घालतो आणि कुणाला आता आंघोळ घालून घेतो छान अशी. आणि वातावरण थंड असलं ना त्याला झोप खूप येते, मग मी पण नाही उठवलं, मी म्हटलं चला राहून दे, छान माझी कामं पण होतील. मग मी नाश्त्याची भांडी घासली, फरशी पुसली, झाडू मारला, भरपूर अशी कामं झाली. आता याला आंघोळ घालतो, बेड वगैरे क्लीन करतो. चला तर मग बेड करूया क्लीन. मला याच्यावर लास्ट बेडशीट पण धुवायचं आहे, तर चला बेडशीट पण चेंज करूया. बाळा पलीकडनं बेडशीट घेऊन यायचा रेड कलरचं, खाली आहे बघ अलमारी, ठीक आहे घेऊन ये. जा घेऊन ये. सोना सापडलं का? आणा. गुड बॉय आणि माझा गुड बॉय. आणि याचं बघ कवर पण असतील बघ, अशाच कलर मध्ये आहेत बघ कवर, ते पण घेऊन या. ओके.
आणि चला आता बेडशीट वगैरे सगळं क्लीन केलं, म्हणजे मला बेडशीट धुवायचंच होतं, तर म्हटलं चला आता घेते. आणि त्याच्यानंतर दुसरं याच्यावर बेडशीट टाकते. आणि कुणालला इथं चाललं होतं त्याचं काही ना काहीतरी करायचं. आणि आता तो घरी आहे तर मला पण एवढं काही वाटत नाही, म्हणजे कसं त्याच्यामुळं माझं पण टाईम निघून जातं. थोड्या दिवसांनं तो पण स्कूलला गेला ना खूप अवघड होणार आहे, कारण तो असला ना मग इकडं तिकडं माझं बोलून चालून दोघांचं आमचं छान चालू असतं घरामध्ये. आता फौजी पण गेले, अर्णव पण गेला, परत कुणाल पण स्कूलला गेला ना मग करमत नाही, कामं पण पटपट होतात. आता कसं कुणाल घरी असला ना त्याला बघायचं, थोडंसं काम करायचं, ह्याच्यामध्ये दिवस निघून जातो, समजत नाही. चला आता बेडशीट वगैरे छान असं लावलं बेडला. आता हे कंबल्स वगैरे चादर आहे ना ते पण गडी करून घेऊया. आणि बघा इथं अजून आम्ही मोठमोठ्या कंबल्सच यूज करतोय, कारण थंडी आहे इथं, गरमी तर अजून काही सुरूच नाही झाली, त्यामुळे ही कंबलच घ्यावी लागते. आता ह्याचं उशीचं कवर आहेत ना ते छान आता म्हणलं दुसरे घालून घेऊया, ते आहेत ते मला धुवायचे होते तर घेतले काढून. चला आता पटपट आवरते आणि नंतर बोलते.
आणि वातावरण म्हणाल तर ना वातावरण आज खूप असं वारं वगैरे आलंय आणि पाऊस पण आहे रात्रीपासून.
आणि अजून पण पावसाचं वातावरण आहे, असं वाटतं पाऊस येईल. छान असं थंड वातावरण आहे एकदम. चला कपडे उन्हात घालून आत्ताच आले, मला वाटतं दहाच मिनटं झालं तोपर्यंत लगेच पाऊस यायला लागलाय. आणि इथं ना जम्मूमध्ये पहाडी एरिया जास्त आहे आणि इथं ना दिवसातून वातावरण किती वेळा बदलतंय सांगूच नाही शकत. खूप वेळा वातावरण बदलतंय, कधी सकाळ सकाळी पाऊस, परत ऊन अचानक. आता थोड्या वेळापूर्वी ऊन आलं होतं, जेव्हा सकाळी उठलो ना तेव्हा पाऊस होता, म्हटलं चला ऊन आलं, आणि ना आता परत पाऊस आला आहे. चला कपडे घेऊन येऊया. कपडे घातल्यात, म्हटलं वाळतील थोडा वेळ. आणि आज ना बेडशीट पण धुतलंय मी, तर काय करायचं. आणि आले आता कपडे वगैरे एका साईडला घालून, त्या ताई आहेत ना गावी गेले आहेत, त्यामुळे तिथं जागा होता. आणि मी ना आज वॉशिंग मशीनला पण घातली नाही कपडे. मी म्हटलं ऊन पडलं होतं मग असे हलकं हलकं सुकेल म्हटलं. आणि हा पाऊस आहे ना, असं काही नाही की कंटिन्यू पावसाळ्यासारखा पाऊस आहे, थोडा वेळ पाऊस येतोय लगेच ऊन पडतंय. तर मला वाटलं येईल ऊन. आणि आज ना खूप मोठी चूक झाली, वॉशिंग मशीनमध्ये सुकवायला पाहिजे होते, परत आता खालून आणायचे. मग म्हटलं चला ठीक आहे, आहे जागा ना तर तिथं सुकतील आरामात. आणि बघा एप्रिल महिना आहे, कुठं उन्हाळा सुरू व्हायचा तर इथं आत्ता पावसाळ्यात चालू झाला आहे. खूप असा पाऊस येतोय, पूर्ण एप्रिल महिना ना पावसामध्येच गेला आहे. कुठं थोडंसं एक दोन दिवस ऊन पडलं, नाहीतर बाकी सगळा पावसामध्येच गेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात वगैरे किती गरमी आहे, इथं ना अजून थंडीत जायचं ना. आज तरी एवढं वातावरण गार झाले असं वाटतं स्वेटर्स घालून बसावे, खूप थंड वातावरण आहे. आणि माहीत नाही बघा आम्ही फॅन वगैरे पण नाही अजून ऑन केला, म्हणजे अजून इथं एवढं थंडच वातावरण आहे की फॅनची पण गरज नाही, खूप मस्त आहे.
बघा, आम्ही ही खोलून ठेवलंय.
आणि खिडक्या वगैरे खोलल्या होत्या हवा येण्यासाठी, पण पाऊस येतोय त्यामुळे बंद करायला लागले. चला तर मला ना आज अलमारी ती साफ करायची आहे. कुणाचं बघा इथं आगाऊपणा चालू आहे काय नाही काहीतरी. ती मुलांची अलमारी आहे ना थोडी क्लीन करायची आहे, कारण मुलं सारखं त्यात काही ना काहीतरी करत असतात, व्यवस्थित ठेवतच नाहीत. फौजींची माझी अलमारी ठीक असते, कारण आम्ही एवढं काही विस्कटत नाही, मुलांचं कसं गडबडीत घेतात, त्याला क्लीन करायचे. आणि थोडीशी कणिक वगैरे मळून ठेवते. आज तर फौजींचा उपवास आहे शनिवार, पण मला आणि मुलांसाठी वगैरे चपाती बनवायची आहे. तर चला कणिक वगैरे मळते, ते अलमारी वगैरे क्लीन करून घेतो. कुणाला लागेल बरं का काठी डोळ्याला. चला मग आवरते. आणि चला तर आता किचनचं काम सुरू करूया. जेवण वगैरे बनवायचं होतं आणि फौजी येतील थोड्या वेळात, अजून काय टाईम झालं नव्हतं तरी पण म्हटलं चला लागूया कामाला. आणि वरी वगैरे ब मला बनवायची होती, कारण आज फौजींचा शनिवार आहे, तर फौजींसाठी वरी वगैरे बनवायची आहे. आणि वरी ना फौजींना आवडते असं, तर वरी बनवली ना पोट वगैरे भरतं, कसं दही वगैरे दूध घेतलं ना छान त्यांना मग आवडती वरी पण. तर चला आता त्याच्याच तयारीला लागली होती. बटाटा वगैरे म्हटलं चला कट करून घेते, त्याच्यानंतर आपल्याला वरीला फोडणी वगैरे द्यायची आहे. चला तर मग लागते कामाला आणि आवरते पटपट.
आणि आता आपली वरी वगैरे आहे ना छान भाजून घेतली होती. तर चला आता वडी वरीला म्हणजे फोडणी देऊया. त्याच्यामध्ये मिरची आणि बटाटा आहे ना तो छान असा भाजून घेऊया तेलामध्ये. आणि म्हणजे ना तेलामध्ये जास्त वेळ भाजला की मग शिजायला वगैरे वेळ लागत नाही. थोडंसं मीठ टाकून ते सगळं भाजून घ्यायचं, मिरची आणि बटाटा वगैरे. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट आहे ना ते टाकायचं. पण हे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते माझे शेंगदाणे भाजले होते, त्याचं मी कूट बनवलं आहे. जर तुमचे शेंगदाणे भाजले नसेल तर थोडा वेळ शेंगदाण्याचं कूट आहे ना ते भाजून घ्यायचं तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर पाहिजे तेवढं आपल्याला पाणी वतून घ्यायचं आणि पाणी ना गरमच वतायचं. गरम पाणी वतलं ना आणखी आपला भात एकदम सुटसुटीत असा होतो. तर आता इथं बघा पाणी वगैरे गरम वतलं.
आणि आता ना खाली ऊन पडले, तर चला आता परत जायचं आणि कपडे वगैरे उन्हात घालायचे. आणि इथं मी सगळे फरशी पुसलेले, हे सगळे कपडे इथं घातले आहेत, बेडशीट वगैरे इथं घातलं होतं. चला आता घेऊन जाऊया. आणि ऊन आता आलंय, माहीत नाही परत पाऊस येतोय की काय, पण एका चुकीमुळं ना आज बघा किती त्रास होतोय. जसं काय मशीनमध्ये घातले असते ना कपडे तर एवढा त्रास झाला नसता, आरामात घरामध्ये सुकले असते. चला आता काही नाही, ऊन आले एकदम छान, सुकतील आपले कपडे. चला घेऊन जाते, स्वयंपाक थोडा राहिला अजून, चपाती वगैरे बनवायचे. आणि बघा आता ऊन किती छान ऊन पडले. इथं तर ऊन लागतं, ही काय कपडे काढणार नाही, तर आरामात वाळून जातील. मस्त असं ऊन पडलं एकदम कडक. माहीत नाही परत पाऊस येतोय की काय, पण ठीक आहे आता तरी ऊन पडलंय, कपडे तर सुकतील आपले. मला खाली आल्यावर ना नुसतं खेळायचं असतं. चला जाऊया, बाय.
जा रहे हो घर?
हाँ अभी नहीं, शाम को खेलना.
क्यों? नहीं, एक टाइम खेलते हैं.
अभी नहीं, शाम को खेलना बाबू. चल, नहीं अभी धूप लग रही है ना.
आणि चला आता खाली जाऊन आलो. त्याच्यानंतर आता घरातली कामं, मला आमचा स्वयंपाक बनवायचा होता. फौजींसाठी वरी वगैरे बनवून झाली होती, कारण फौजी कसं म्हणलं आले लगेच तर मग त्यांना देता येईल असं, तर अजून टाईम झालं नव्हतं फौजींचं यायचं, तरी पण म्हटलं चला पहिलं फौजींचीच बनवावी वरी वगैरे, त्याच्यानंतर मुलांना मला चपाती भात वगैरे बनवायचं आहे. भाजी थोडी शिल्लक होती. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर मग ओके बाय, जय महाराष्ट्र.